मानतो, बाबासाहेबांच्या पलीकडे पण जात नाही. बाबासाहेबांच्या बद्दलची प्रचंड भक्ती, प्रचंड आदर आपल्या मनात आहे, पण त्यांनी मांडलेल्या विचारांना खरंच आपण स्वीकारलंय का? आज जेव्हा बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये एका माणसाला एक मत हे जेव्हा दिलं तेव्हा तुम्ही पिंपरी चिंचवडमधला कुठलाही प्रभाग घ्या, माझा पिंपरी चिंचवडच्या प्रभागांचा अभ्यास कमी आहे तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते की पिंपरी चिंचवडमधला कुठलाही प्रभाग घ्या, त्या प्रभागामध्ये सगळे बौद्ध, बौद्धेतर दलित, तिथले बाकीचे वंचित समूह हे जर सगळे एकत्र केले तर बेरीज कोणाची जास्ती होणार आहे? इथल्या धनदांडग्यांची होणार आहे, प्रस्थापित जातींची होणार आहे का आपली होणार आहे? मग आपली मतं कुठे जातात? आता ह्याचं उत्तर तुम्ही द्यायचंय. आज मनोज गरबडे इथे बसलेले आहेत. बाबासाहेबांचा अपमान केला म्हणून त्यांनी मंत्र्यांवरती शाई फेकण्याचं धाडस दाखवलेलं होतं आणि सगळ्या बौद्धांनी एकत्र बसून एक मुखाने पिंपरी चिंचवडमध्ये आम्हाला मनोज गरबडे उमेदवार हवे ते सांगितलं होतं, बरोबर आहे? भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेने दिलेले उमेदवार होते, बरोबर आहे? तुम्ही सगळ्यांनी एकमुखाने मागणी केली होती. पिंपरीमध्ये किती बौद्ध मतदार असतील? मी बाकी ते सोडूनच देते. पिंपरीमध्ये किती बौद्ध मतदार असतील विधानसभा मतदारसंघात? 40,000, 50,000 साधारण. मनोज बरोबर आहे? आणि मनोज गरबडेंना मतं किती मिळाली? 8,000. मग बाकीची 32,000 मतं गेली कुठे? म्हणजे बाबासाहेबांचा अपमान केला म्हणून मंत्र्यावरती शाई फेकणाऱ्या तरुणाला आपण डोक्यावरती घ्यायचं आणि इलेक्शन आलं की त्याला पाडायचं, हे कसला आपला राजकीय विचार आहे मला कळत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला आपली मतं एक गठ्ठा राहिली तर आपले उमेदवार निवडून पाठवण्याची ताकद दिलेली असताना, त्या 1000 कोटीवरती आपला अधिकार असताना आपण काय करतो? आपल्या मतांनी एनसीपीच्या कुठल्या तरी धनधान्याला निवडून देतो आणि मग त्यांच्या दारामध्ये पुढची 5 वर्ष खेटे घालतो. आमच्या विहाराच्या समोर पेवर्स ब्लॉक बसवा, आमच्या विहाराला नूतनीकरण द्या, आमच्या विहारामध्ये माईक सिस्टीम बसवून द्या किंवा आमच्या विहारालाच पैसे द्या.
हे लोकांच्या समोर लोटांगण घालून पैसे मागण्यापेक्षा स्वतः तिथे निवडून गेलो आणि त्या 1000 कोटीच्या बजेटवरती आपला अधिकार सांगितला तर आज तुम्ही प्रत्येक आपल्या वस्तीमध्ये, प्रत्येक विहारामध्ये आज मुलांच्यासाठी ग्रंथालय उभारू शकता, खेळाच्या सुविधा उभ्या करू शकता, अभ्यासासाठीचे वर्ग उभे करू शकता आणि इथे असलेल्या कॉर्पोरेशनच्या शाळांमध्ये उत्तम प्रकारे इंग्लिश आणि कॉम्प्युटर शिकवला गेला पाहिजे हा आग्रह करू शकता. करतो आपण यातलं काही? करतो का नाही करत? नाही करत ना? कारण निवडणुका आल्या की आपल्याला हा आत्मविश्वासच वाटत नाही की आपली सगळी मतं एका ठिकाणी येतील आणि आपली आपण उमेदवार निवडून देऊ शकू. खूप वेळेला मला लोक विचारतात, अकोल्यामध्ये 25 वर्ष भारिप बहुजन महासंघाची आणि आता गेली 5 वर्ष वंचित बहुजन आघाडीची सत्ता आहे. बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये ट्रेनिंग घ्यायला मी, सर्वजित सर, प्रियदर्शी तेलंग हे आम्ही अनेक वेळेला अनेक ठिकाणी फिरलेलो आणि लोक म्हणतात, ताई अकोल्यात कसं जमतं? मी म्हटलं अकोल्यात एकाच कारणाकरता जमतं की तिकीट नाही मिळालं तरी लोक तिकडे हलत नाही. छोट्या छोट्या कारणांसमोर, सत्ताधाऱ्यांच्या समोर त्यांच्या बुद्धविहारासाठी पैसे मागायला जात नाही, स्वतःच्या ताकदीवरती ते काम करतात. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे पेशन्स सोडत नाही. अचानक नाही अकोल्याची सत्ता आली. पहिल्या निवडणुकीत फक्त एक पंचायत समिती सदस्य निवडून आला. दुसऱ्या इलेक्शनमध्ये 2 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, एका पंचायती समितीमध्ये आपला सभापती झाला. तिसऱ्यापासून संख्या वाढत वाढत हळूहळू ती 22-23 पर्यंत पोहोचली, तरीही पूर्ण बहुमत मिळत नाही. पण सगळ्यात